सर्वांची बसण्याची व्यवस्था करण्यात यावी म्हणून या ठिकाणी आहे त्यामध्ये आपल्या सर्वांची बसला संघर्ष योद्धे Manoj Jarange patil उपोषणाला बसणार आहेत.
तुकाराम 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 तुकाराम.
त्या अनुषंगाने सुद्धा पाहतो आहे. Antarvali सराठीमध्ये समोर जर बघितलं तर सध्या कीर्तन सुद्धा सुरू आहे आणि कीर्तन सुरू असतानाच या ठिकाणी कामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे.
दुपारची वेळ आहे बाबा, दुपारची वेळ तुम्ही आला, एक काम करा, महाराज भागीरथी सोबत बोलले आणि सांगितलं, भागीरथी तुझी इच्छा मी पूर्ण केली, तुला मी भेटलो, आता मला मृत्यूला जायचं आहे.
दिवसभर ऊन आहे आणि या प्रचंड उन्हामध्ये पत्रे तापले जातात, म्हणून <clears throat> रात्री या कामाला सुरुवात केलेली आहे.
आणि भागीरथी म्हणते, बाबा तुम्ही माझ्या दारात आलाय, मी तुम्हाला उपाशी कधीच ठेवत नाही, तुम्हाला मी कधीच उपाशी घेत नाही, अतिथी जात नाही. आणि मग असं झालं त्या ठिकाणी
आणि सध्या Antarvali सराटीतली ही सर्व दृश्य आपण पाहतो आहोत.
शेवाळ्याचं काय घालायचं बापाला, काय जीव घालायचं महाराजांना, म्हणून लवकर होणारा पदार्थ कोणता?
कीर्तनालाही सुरुवात झालेली आहे, कीर्तनही सुरू आहे आणि येणाऱ्या सर्व मराठा बांधवांची बसण्याची व्यवस्था आणि त्यांना थांबता यावं पाऊस ऊन वाऱ्यामध्ये म्हणून या ठिकाणी पूर्ण या मंडपावरती पत्र टाकली जाणार आहेत.
शेवया. शेवया. त्या ठिकाणी शेवया निर्माण केल्यानंतर शेवया कशा काय खातात म्हणून दूध पाहिजे गावात गेली, मग दूध मिळालं नाही. आणि मग त्या ठिकाणी सांगितलं की जा शिवांच्या मंदिरामध्ये परमेश्वरा तेथे गेले, दूध आणि दूध तुकोबाराय त्या ठिकाणी दूध काढलं आणि खाल्लं.
आपण पाहतोय मंडप सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. पलीकडच्या साईडने मंडप वाढवून या ठिकाणी पत्र टाकायच्या कामाला सुरुवात झालेली आहे.
शेवाया खाल्ले महाराजांनी, हे झाला पहिला प्रसंग. दुसरा प्रसंग सांगितलं, महाराज तुम्ही माझ्यावर कृपा केली, पण ऐका महाराज, त्यावेळेस तुम्ही या मृत्यू लोकाला सोडून जाईल ना, त्यावेळेस माझी इच्छा एकच असेल.
सध्या Antarvali सराटीमध्ये ही सर्व दृश्य आपण पाहतोय. सध्या Antarvali सराटीतली आहेत. कीर्तनाला सुद्धा सुरुवात आहे आणि येणाऱ्या सर्व मराठा बांधवांच्या बसण्याची व्यवस्था असेल त्यासाठी सुद्धा पूर्ण पत्र टाकण्याची सुरुवात झालेली आहे.
कोण म्हणतं असं? संताजी महाराज म्हटले की माझी एकच इच्छा आहे गुरुदेव, की मी गेल्यानंतर तुम्ही एक फक्त वस्तू माझी माझ्या अंत्यविधीला टाकावी अशी माझी इच्छा आहे.
पूर्ण कामाला सर्व सुरुवात झालेली आहे, कारण दिवसभर ऊन असल्यामुळे पत्रा तापला जातो, म्हणून दिवसा काम नाही करता येत आणि म्हणून संध्याकाळी या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे.
तर महाराज निघून गेले. नंतर संताजी महाराज वारले आणि वारल्यानंतर सर्व गाव संताजी महाराजांच्या मंदिराकडे गेलं आणि कोळी समाजामध्ये
आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil 4 जूनला उपोषणाला बसतायत आणि म्हणूनच <clears throat> अनेक महाराष्ट्रातला मराठा समाज
काय नाही, त्या गावामध्ये पुजारी त्या ठिकाणी प्रथा होती. आणि मग त्या ठिकाणी महाराजांना
येणार आहे Antarvali मध्ये, म्हणून या ठिकाणी पत्र टाकायला सुद्धा सुरुवात करण्यात आलेली आहे.
मला असं सांगायचं, महाराजांचं वय पूर्ण मृत्यूवरती एक असं एक दोन वेळ झालं.
आणि बाजूला पाहतोय आता समोर महिला मंडळी बसलेल्या आहेत आणि समोर कीर्तनालाही सुरुवात झालेली आहे.
विचार काय काय म्हातारा आहे, सांगितलं महाराजांचं वचन दिलेलं महाराजांनी.
आता या ठिकाणी ही सर्व घडामोडी आपण पाहतोय.
आणि म्हणून तुकोबाराय त्या ठिकाणी हा अंबाईने झाले एका केली कारणे तुकोबाराय त्या ठिकाणी येतात आणि मुठभर माती त्या ठिकाणी त्या संताजी महाराजांच्या पायावर टाकतात.
4 जूनला उपोषणाला Patil बसणार आहेत आणि त्या निमित्तानं या ठिकाणी सर्व पत्रसुद्धा टाकायला सुरुवात करण्यात आलेली आहे.
महाराज त्या ठिकाणी दान केलं जातं. आणि तिसरा प्रसंग आहे, काय अधिकार असेल माझ्या निळोबारायांचा, काय काय अधिकार असेल माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा, आणि काय निष्ठा असेल माझ्या निळोबारायांची जगद्गुरु तुकोबारायांवर. म्हणून त्या ठिकाणी बरेच गुरु शिष्याचे उदाहरण सांगण्याचा प्रयत्न करीन, पण एक उदाहरण तुमच्या समोर घेतो बघा.
आणि सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपण 4 जूनपासून दादा जोपर्यंत उपोषणाला बसलेले आहेत तोपर्यंत आपण सर्वांनी यावं ही सर्वांना विनंती मी या ठिकाणी करतो आहे.
आणि जीवनामध्ये तुम्ही कुठल्याही क्षेत्रात, क्षेत्र तुमच्या जीवनामध्ये मार्गदर्शक असणं गरजेचं आहे. जर तुमच्या जीवनामध्ये मार्गदर्शक नसेल ना, तर मनोकार्य गेला तो तेथेच मुकला, मराठी राहील ना, त्याचा एक दिवशी विनाश झालेला आहे.
आणि आपला मित्र Uday bhise Patil, जय जिजाऊ जय शिवराय. असंच आपण भेटत राहूया प्रत्येक मुवमेंट, प्रत्येक घडामोडी Live कशाला म्हणजे आत्ताच आपण आपल्या चॅनलनी फॉलो करायला कोणी विसरू नका. इतरांपर्यंत शेअर सुद्धा करा, कारण अंतरवालीतली ही सर्व दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि सध्या इतरांपर्यंत सुद्धा हा मेसेज, हा व्हिडिओ पोहोचणं तेवढंच गरजेचं आहे.
अभंग होता. एक अभंग होता. हा. विठ्ठल विठ्ठल.
काय म्हणलात?